संतप्त आझाद मैदानात शिक्षकांचे अर्धनग्न आंदोलन, सरकारच्या नावाने मारल्या बोंबा, हजारो शिक्षक अनुदानाच्या प्रतीक्षेत. शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील आझाद मैदानावर मागील 51 दिवसापासून महाराष्ट्रातील हजारो शिक्षक बांधव अनुदानासाठी हुंकार आंदोलनाला बसले आहेत. पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर यांनी अंशतः अनुदानित 67,000 शिक्षकांना अनुदानाचा वाढीव टप्पा जून 2024 पासून लागू करणार अशी घोषणा केली होती. मात्र ऑक्टोबर महिना उजाडला तरी शासन निर्णय निघत नाही. प्रत्येक कॅबिनेट बैठकीची प्रतीक्षा हजारो शिक्षक करत आहेत, परंतु आजतागायत कॅबिनेटमध्ये विषय घेतला गेला नाही. त्यामुळे 51 दिवस आंदोलन करून मायबाप सरकार याची दखल घेताना दिसत नसल्याने शिक्षकांच्या पदरी निराशा आल्याने सरकारविषयी राग व आक्रोश व्यक्त करण्यासाठी राज्यातील हजारो शिक्षक मुंबई येथील आझाद मैदानात एकवटले आहेत. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये विषय घेऊन मार्ग काढणार असल्याचे शिक्षण मंत्री महोदयांनी सांगितले आहे. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत सरकारवर विश्वास कसा ठेवणार हा प्रश्न राज्यातील 67,000 शिक्षकांना पडला आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे शहापूरचे प्रतिनिधी कांतीलाल वरकुटे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी प्रकाश गोपाळ धानके, बाल विकास मंदिर प्राथमिक नांदिवली कल्याण पूर्व या ठिकाणी मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. आम्हा शिक्षकांचे मुंबई येथील आझाद मैदानावर 50 दिवसापेक्षा अधिक दिवस आंदोलन चालू आहे, परंतु मायबाप शासनानं या आंदोलनाची कोणत्याही प्रकारची आज तगायत दखल घेतलेली नाही. स्वतः शिक्षण मंत्री यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये अनुदान देतो अशी घोषणा केली, परंतु अजूनही शासन निर्णय निघालेला नाही. शिक्षक अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मायबाप सरकारला एवढंच सांगू इच्छितो की विधानसभा निवडणुकांचे ठेवून भान, आता तरी द्या 100% अनुदान, आता तरी द्या 100% अनुदान.